आणि या प्रभागात चार चार उमेदवार असतात आणि आम्हाला चिन्ह पोचवायला 12 तास भरपूर होतील. आणि आमचा जो जाहीरनामा आम्ही काढू, त्याच्यानंतर आम्ही 2 तासाचं उमेदवारांचं ट्रेनिंग घेऊ आणि त्या 14 दिवसात छानपैकी आमचे उमेदवार जास्तीत जास्त मतं घेऊन या महानगरपालिकेमध्ये एक तर आमचा महापौर असेल किंवा आमच्याशिवाय कोणाचाही बनणार नाही, एवढी ताकद आमची जरूर असेल. आणि त्याला स्ट्रॅटेजिक अशी आमची व्यूहरचना आहे.
128 नगरसेवक हे सुशिक्षित असतील का?
100%.
शिकलेले.
आम्ही अशिक्षित माणसाला तिकीटच देणार नाही, कारण आमचा पक्षच बघा, मगाशी पण मी तुम्हाला सांगितलं, बाकीचे पक्ष दलितांचा पक्ष, ओबीसीचा पक्ष, कोणाचा ब्राह्मणांचा पक्ष, कोणाचा मराठ्यांचा पक्ष, कोणाचा हिंदूंचा पक्ष, कोणाचा मुसलमानांचा पक्ष, अशी त्यांच्या ओळखी येतात. मला कोणाची नावं घ्यायची नाही, प्रत्येकाची आपापली एक आयडेंटिटी तयार आहे जात वाईज. आमची आयडेंटिटी एकच आहे, सनय छत्रपती शासन पक्ष म्हणजे सुशिक्षित लोकांचा पक्ष, एज्युकेटेड लोकांचा पक्ष.
छत्रपती नावामध्ये आलंच ना. छत्रपती नावामध्ये आलंच ना काहीतरी.
काय? अहो, शिवाजी महाराजांच्या नावातच त्यांचं शिक्षण आहे आणि म्हणून त्यांच्या छत्रपती शब्दापुढे जो सनई शब्द आहे ना, तो सनई शब्द म्हणजे त्यांची पदवी आहे.
सध्याची नाही, नाही.
हा पक्ष सुशिक्षित लोकांचा आणि टॅक्स पेअर लोकांचा पक्ष आहे, हीच ती आपली ओळख आहे.
सध्याची परिस्थिती अशी आहे, जिथे वोट तिथे नोट. त्याचं काय करणार तुम्ही मग?
नाही, ते चित्र आपण बदलणार आहोत. जिथे वोट तिथे नोट आणि जिथे नोट तिथे वोट, आता तसं होणार नाहीये. जिथे कोट तिथे वोट. कोट म्हणजे विचार, जिथे चांगले विचार, विचारांना मतं आता यावेळी मिळतील. पैसे वाटून या शहरामध्ये मतं मिळण्याचा इतिहास होता, वर्तमान असणार नाही.
सर, सिम्बॉलबद्दल विचारायचं होतं. आता सामान्य माणसाला आपला सिम्बॉल माहीत नाही, आता पक्षाचं नाव माहिती आहे, तसं आपल्याला इलेक्शन कमिशनने दिलंय का, का नंतर देतात, काय नेमकं कसं असतं ते?
त्याची प्रक्रिया अशी असते की जेव्हा आपण लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका लढतो, त्यावेळी आपल्याला इलेक्शन कमिशन एक महिना अगोदर सिम्बॉल देते.